नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजे 26 जून रोजी जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये 26 जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, 26 जून रोजी सकाळचे जर वातावरण बघितले तर सकाळच्या वातावरणामध्ये किनारपट्टीला पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच या ठिकाणी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. बाकी महाराष्ट्राच्या भागाकडे सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे 26 जून रोजी. तसेच वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. तर जोरदार पाऊस आपल्याला किनारपट्टीला जर बघितलं तर या ठिकाणी पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर सावंतवाडी, मालवण हा जो काही परिसर आहे विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस राहील. राजापूरकडे राजापूर, रायपतन, लांजा, वाडापेठ, पुरंगड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटणकडे मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. प्रतापगडकडे मध्यम स्वरूपाचा, गोरेगाव, दिवेघर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी वाढत आहे. सकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये किनारपट्टीला पाऊस बघायला मिळू शकतोय. रोहा, लवासा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, खोपोली, कासमत सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पाऊस वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा जास्त आहे. तसेच या ठिकाणी सकाळच्या दरम्यान देखील जोर जास्त आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान जोर जास्त राहील. पालघर जिल्ह्यामध्ये दुपारच्या दरम्यान जोरदार पाऊस पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासाकोडी या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल दुपारच्या दरम्यान. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सापुतारा, वणी तसं हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. निफाड, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोपरगावकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये कोपरगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच या ठिकाणी देवळाली, प्रवरा, लोणी, आश्वी हा जो काही परिसर बघितला तर श्रीरामपूर, संगमनेर सर्वत्र विजांचा गडगडाट भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये राहील. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त आहे पुढील 24 तासामध्ये. मात्र रात्रीच्या दरम्यान जोर पुन्हा एकदा कमी होत आहे. हलक्या मध्यम सरी दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील 24 तासामध्ये वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, दायरी, सोनापूर, सुजगाव, पुनावाले सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या काही भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान मात्र या सर्व काही परिसरामध्ये पुणे तसंच लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी पावसाचा जोर कमी होत आहे. सातारामध्ये जर बघितलं तर सातारामध्ये पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता असून दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोलाद, राखी, देवरा, नांदल, फलटण, बारामती विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त राहील सोलापूरमध्ये पुढील 24 तासामध्ये. तर या ठिकाणी इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पावसाची शक्यता आहे. परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुळ, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये 26 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. सांगलीकडे जर बघितलं तर सांगली, तासगाव, कुची तसंच नागज, विटा, मायणी, वडूज सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. कुरुंदवाड, कुडाची, अथणी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. आणि कोल्हापूरकडे कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर सर्वत्र विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. गगनबावडा, राधानगरीकडे देखील पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये पुढील 24 तासामध्ये 26 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि पावसाचा जोर जास्त वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. सायंकाळच्या दरम्यान जर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड, बिटके, निमेजळगाव तसंच धाकेपाल, पैठण, दगावणी, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस.
तसेच या ठिकाणी दौलताबाद, एलरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, चाळीसगाव सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये असून छत्रपती संभाजीनगरपेक्षा जोर थोडा जास्त आहे. जालनामध्ये उत्तर भागात बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी. बदनापूर, जालना या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, वडीगोद्री, रमसगाव, शेवता सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर तसंच मंगरुळ सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. तसेच या ठिकाणी माजलगावकडे बघितलं तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता, विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चौसाळा, पाटोदा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, पाथरूड सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये म्हणजे 26 जूनच्या दुपारनंतर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतो धाराशिवमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. येडशी, पेठ, खामगाव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र जोर वाढलेला आहे. लातूरकडे जर बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, शिवनाथपाल, उदगीर सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणी, अहमदपूर, बल्लारपूरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो परभणीकडे जर बघितलं तर परभणीमध्ये पुन्हा एकदा रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत. झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी, परळी, गंगाखेड विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आपल्याला रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान नांदेड वाघाळामध्ये बघायला मिळू शकते. पूर्णा, बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड, भोकर, पेटुंबरी, हाजू सर्व काही परिसर, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो हिंगोली जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बघितलं तर हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतोय. तर पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो हिंगोलीमध्ये. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल, अधूनमधून हलक्या मध्यम सरी, तर रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तोरली, सावनेर, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भंडाराकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. तर या ठिकाणी सकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदियामध्ये दुपारनंतर या ठिकाणी जोरदार पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. गोंदिया, लांजी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या परिसरामध्ये, साकोली देवरीकडे देखील हलक्या मध्यम सरी आणि गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतो. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये.
आणि चंद्रपूरमध्ये तर चंद्रपूरमध्ये जर बघितलं तर सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही. चंद्रपूरमध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान जास्त वाढत आहे. विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राजुरा, चंद्रपूर, भद्रावतीच्या काही भागामध्ये. आणि मित्रांनो यवतमाळमध्ये पांढरकवडाकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. सकाळच्या दरम्यान जोर जरी कमी असला तरी दुपारनंतर जर बघितलं तर दुपारनंतर पावसाची शक्यता कमी आहे, मात्र रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस पांढरकवडा तसंच रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी वर्धा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. पावसाचा जोर भाग बदलत बघायला मिळू शकतो आणि जोरदार पावसाची शक्यता आहे अमरावतीमध्ये. अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी रोड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि अकोलाकडे जर बघितलं तर अकोलामध्ये बऱ्याच भागामध्ये सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान पुन्हा एकदा हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते आणि रात्रीच्या दरम्यान मात्र जबरदस्त जोर वाढत आहे. 26 जून रोजी अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून वाशिममध्ये देखील जोरदार पाऊस उत्तर भागाकडे आहे. तर बुलढाणामध्ये मेहकर, लोणार, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर मित्रांनो सायंकाळच्या दरम्यान पुढील 24 तासामध्ये खानदेशात जोर जास्त आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, न्हावी, चोपडा, अमळनेर, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड तसंच धरणगाव, एरंडोल सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि धुळे जिल्ह्यामध्ये धुळे साक्रीकडे हलक्या मध्यम सरी तर चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो नंदुरबारमध्ये या ठिकाणी 26 जून रोजी जर बघितलं तर नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पाऊस दुपारनंतर आणि दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. जोर जास्त आहे नंदुरबार, धुळे तसंच जळगाव, खानदेशामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर, 26 जूनच्या दुपारनंतर. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.